आई, मला भूक लागली, काहीतरी खायला बनव ना.
ओके, तुझ्यासाठी छान मी मस्त नाश्ता बनवते.
ओके.
चला तर मग सिद्धीच्या आवडीचा आपण छान नाश्ता बनवूया. तर माझ्या डोक्यात अशी भन्नाट कल्पना आहे, मला आता बनवायची आहे कचोरी. चला तर आपण कचोरीसाठी पीठ मळून घेऊया. पहिले आपण पीठ मळवण्यासाठी 2 वाटी आपल्याला मैद्याचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ना थोडासा ओवा आपल्याला हातावर मळून घालायचा आहे, म्हणजे त्या पिठाला छान त्याचा सुवास लागतो. आणि त्यानंतर आपल्याला त्यावर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं 2 चमचे आपल्याला यावर मोहन घालून घ्यायचं आहे. आणि हे सर्व तेल छान त्या सर्व पिठाला लागेल असं आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला हे पीठ मळून भिजत ठेवायचं आहे. तर आता आपण छान हे पीठ मळून घेऊया व्यवस्थित. आता माझं पीठ मळून होत आहे. छान याचा मऊसर गोळा करून आपण हा ठेवून देऊ आपण. तोपर्यंत आपल्याला सारण पण बनवायचे आहे. आता हा पिठाचा गोळा आपण मळून झाला की जरा वेळ आपण झाकून याला बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण सारण बनवायची तयारी करूया. चला तर मग आता आपण घेतलेले आहे मस्त तुरीच्या शेंगा. आता तुरीच्या शेंगाचा सीझन आलेला आहे आणि मस्त आपल्याला ह्या तुरीच्या शेंगा या हिवाळी सीझनला भेटतात. तर आपण आता त्याचे सोलून दाणे करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि हे सर्व आपल्याला छान पॅनवरती भाजून घ्यायचं आहे. तर आता पहा मी हे सर्व व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता आपले दाणे भाजून झालेले आहे. यामध्ये मसाला घालायला आपण घेतले आहे 1 चमचा जिरी, 1 चमचा बडीसोप आणि 2 चमचा धने. तर हेही आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे आणि हे आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहे. आणि छान एकदम सुवासिक असा त्या कचोरीला याचा सुगंध लागतो आणि आपली कचोरी खूप टेस्टी बनते. तर आता आपलं बघा मसाला वाटून झालेला आहे. दाण्याचा कूट पण आपण जाडसर वाटून घेतलेला आहे. यावर आपण चवीपुरतं मीठ पण घालून घेतलेलं आहे. म्हणजे आता फक्त आपल्याला पॅनवर हे मस्त गरम करून घ्यायचे परत एकदा, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित भाजून निघाले पाहिजे तेलामध्ये. आता मी थोडंसं पॅनवरती तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण जी धना पावडर, बडीसोप आणि जिरीची पावडर केलेली होती ती आपण अशी छान तेलामध्ये परतून घ्यायची आणि त्यावर द्यायचा आहे आपल्याला हिंगाचा थोडासा तडका. तर हिंग आणि हे आपण छान असं भाजून घेतलं की त्यावर आपलं हे तुरीच्या दाण्याचं जे जाडसर वाटण केले ना आपण ते त्यावर घालून घ्या. आणि आता हे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. आता पहा आपण हे छान व्यवस्थित भाजून घेऊया, म्हणजे मीठ मसाले याला एकदम व्यवस्थित लागतील.
आणि तिखटपणा तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडीशी लाल पावडर मिक्स केली तरी चालेल, पण मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे भरपूर, म्हणून मी काय आता काही मिक्स करणार नाही. आता पाहू शकता तुम्ही असं मस्त भाजून मिक्स झालेलं आहे आपलं छान असं हे. तर आता आपलं सारण तयार झालेलं आहे, पीठही मळून झालेलं आहे. आता हे सारण होईपर्यंत आपलं पीठही छान भिजलेलं आहे. तर आपण कचोरी करायला घेऊया आता. आता कचोरी करण्याच्या पण 2-3 पद्धती आहे, तर मी त्यातलं तुम्हाला सोप्या सोप्या पद्धती दाखवते. आता एक आपल्याला याच्यात कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे, ती आपण लाच घालून घेतली तरी पण चालेल. मी थोडीशी याच्यात पण टाकली होती आणि नंतर लावायच्या वेळेस डायरेक्ट ताटामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपण पुरीसारखा एक छोटासा गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा आणि तो गोल गोल करून आपल्याला असा पुरीप्रमाणे छोटासा गोल लाटून घ्यायचा आहे. पातळसर सारी याची ही पारी आहे ना ती थोडीशी पातळ लाटायची आणि मग याच्यामध्ये हे आपल्याला सारण भरायचं आहे. आता मध्ये असं मस्त हे सारण घ्यायचं आणि ते मधल्या भागावरती ठेवून असं आपण पुरणपोळीचा जसा उंडा बनवतो तसं चारी बाजूने आपल्याला पीठ एकत्र घ्यायचं आहे आणि असं मधी मिक्स करून तो व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो फुटणार नाही त्याची काळजी घ्यायची, कारण आपण तळताना ते बाहेर नाही आलं पाहिजे. मग आता हे बघा चारी बाजूने आपल्याला चांगलं हळूवारपणे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते फुटलं नाही पाहिजे त्याची काळजी घ्या आणि मस्त असं पातळ थोडंसं करून घ्या, कारण हे जितकं छान तुम्ही करताल तेवढं ते तळायलाही मस्त होईल. आता पहा आपलं ती आता सारण भरून लाटी तयार झालेली आहे, ती आपण दुसरी याप्रमाणे तयार करून घेऊया. आता ही पण मी त्याच पद्धतीने तयार करून घेत आहे. म्हणजे आपल्याला आहे तेवढ्या पिठाचे सगळे बनवायचे आहेत कचोरी. तर मला ही पद्धत सोपी वाटते, मी ह्या पद्धतीनेच करणार आहे. पण मी तुम्हाला एक दुसरीही पण पद्धत दाखवते. जर कोणाला असा उंडा नसेल जमत तर तुम्ही त्या पद्धतीने केला तरी चालेल. एक हा एकदम सोपी पद्धत आहे, असं एवढं अवघड नाही आहे करायला. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि पटपट होऊन जातात. आता पहा दुसरं घ्या. आता हिचं ना लंबाकृती आकाराची तुम्ही लाटून घ्या ही, आणि मग एका साईडला असं सारण भरून दुसऱ्या बाजूनी घडी घालून मग ती व्यवस्थित चारी बाजूनी बंद करून घेऊन तिचं फोल्ड हे करा, असं पॅक करून घ्या. पाहू शकता तुम्ही, हे तर एकदम सोपं आहे, म्हणजे याच्यात जास्त काही टेन्शन नाही उंडा बनवायचं.
फक्त चारी बाजूने व्यवस्थित पॅक करायचं आणि असं हातावरती थोडंसं गोल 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 करून घ्यायचं आणि थोडंसं ज्या बाजूने आपला गोल नाही आहे त्या बाजूने हलक्या हाताने थोडंसं लाटायचं आणि गोलाकार याला देऊन घ्यायचा आहे. पहा किती सोपी पद्धत आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी तुम्हाला दोन पद्धती दाखवल्या. आता मी मस्त कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कचोरी अशा टम्म फुगल्या आहेत, एकदम गरम गरम खूप टेस्टी लागतात ह्या. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. असं गरम गरम कचोरी, त्याच्यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस घेऊ शकता, हिरवी चटणी खाऊ शकता किंवा अगदी चहासोबतही खाल्ली तरी फार छान लागते. नक्की मी सांगितल्या पद्धतीने तुम्ही सारण वगैरे करा आणि या पद्धतीने ही कचोरी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. करून तुम्ही जेव्हा ट्राय करताल तेव्हा मला कमेंट करून नक्की सांगा कशा झाल्यात कचोरी. आणि पहा आता मी सगळ्या अशा एक एक करून तळून घेत आहे. अशा छान टम्म फुगल्या सगळ्या कचोऱ्या. जरा मीडियम गॅसवरच ह्या तळून घ्या, कारण त्या जितक्या खरपूस भाजल्या जातील तितक्या त्या टेस्टी होतात आणि आतूनही त्या चांगल्या भाजल्या जातात. जर तुम्ही फास्ट गॅसवर केलं तर बाहेरून पटकन त्या काळसर होतील आणि आतल्या साईडने त्या कच्च्या राहतील, म्हणून थोडासा भाजताना वेळ जाईल तुमचा, पण असा मध्यम गॅसवरती त्या छान भाजून घ्या. हा एकदम मस्त आपल्या झालेल्या आहेत. आता आपण त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. जास्त एकदम 2-2 3-3 पीस तळले मी, कारण मी तेलही कमीच घेतलेलं आहे. आता पाहू शकता तुम्ही मस्त तळून झाल्यात आपल्या. किती छान फुगल्या पाहिल्या आपल्या कचोऱ्या, मस्त असं पाहूनच तोंडाला पाणी सुटते. चला आता आपलं सर्व कचोऱ्या तळून झालेल्या आहेत. आता सिद्धी पण वाट पाहत आहे, तिला पण खायला द्यायचं आहे. माझी छोटी मुलगी ती, तिच्यासाठी आज स्पेशल काहीतरी बनवलेलं आहे. तर नक्की सांगा तुम्हाला या कचोऱ्या कशा झाल्यात त्या. झालेल्या आहेत आता. ही लास्टची कचोरी आहे आपली. आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता मी गरम गरम कचोरी सिद्धीला खायला देते.
वा वा, खूप छान झाल्यात.